आता या क्षणाची मोठी अपडेट, पुणे पोलिसांची गुन्हे शाखा ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. तर पुढील काही वेळातच पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे महत्त्वाचे अधिकारी बैठकीला उपस्थित असतील. पुण्यातील कल्याणीनगर अपघाताचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. त्यानंतर आता तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडणार आहे. ही या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. सविस्तर अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे, नेमकं काय घडतंय?
कल्याणीनगर भागात जो ऍक्सिडेंट 19 मेला झाला होता, या सगळ्या तपास जो आहे तो येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा जो दाखल होता तो येरवडा पोलीस करत होते. मात्र त्यांच्या कार्यक्षमतेवर संशय निर्माण झाल्यानंतर आता हा तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडे वर्ग केल्यानंतर गुन्हे शाखेची एक बैठक जी आहे ती आता पुणे पोलीस आयुक्तालयात सुरू आहे, ज्यामध्ये अपर पोलीस आयुक्त स्वतः उपस्थित आहेत. त्याबरोबरच पोलीस उपायुक्त आणि त्याबरोबरच सहाय्यक पोलीस आयुक्त जी क्राईम ब्रांचची ओरिजिनल टीम आहे ती या सगळ्या बैठकीला उपस्थित आहे आणि पुढच्या गुन्ह्याचा तपास कसा करायचा याबाबत आता चर्चा बैठकीत सुरू झालेली आहे.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.